क्या कुक साहब,
Yes.
हमारे कुक साहब ने वसई से. क्या कुक साहब बोलो, क्या बना रहे हो आज शाम के लिए?
Pizza.
Pizza.
Chicken pizza.
पूर्ण डीमार्ट सारखी फिलिंग आहे. प्रोव्हिजन स्टोर आला पूर्ण भरतो. तिथं व्हेजिटेबल व्हेजिटेबल रूम्स रूम आहे.
Meat room.
आहो ना,
Oh.
बघा पूर्ण एकदम थंडी, बर्फ बर्फ झालंय. काय तिथं लय थंडी लागते, लय बेकार थंडी लागते इथं. तर या मित्रांनो फ्रेंच फ्राईज खायला, खायची प्यायची फुल मजा आहे आमच्या शिपवरती. तर तुम्हाला आता सर्व एवढं दाखवलं मी वरचं, तर तुम्हाला दाखवतो खालचं. म्हणजे टोटल आमच्या शिपवरती आहे पाच पाच floor, upper deck, A deck, B deck आणि सी डेक, आणि त्याच्यानंतर नेव्हिगेशन ब्रिज, म्हणजे टोटल पाच फ्लोअर आहेत. तर तुम्हाला दाखवलं आता नेव्हिगेशन ब्रिज. तर तुम्हाला दाखवतो आता सी डेक, म्हणजे तिथं सर्व ऑफिसर लोक, कॅप्टन, चीफ इंजिनियर, जेवढे कॉ ऑफिसर इंजिनियर जेवढे लोक राहतात ते सी डेकवरती राहतात. बी डेकवरती जेवढे आम्ही सर्व आम्ही राहतो, बी डेकवरती राहतो आम्ही, बी डेकवरती राहतो आम्ही. आणि ए डेकवरती आहे सी सी आर, गॅली, शिपची galley, ship galley, ship office, smoking room, जेवढे पण ए डेकवरती काय काय ते सर्व दाखवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला. मी माझा कॅबिन पण दाखवतो, माझे माझ्या रूम माझा रूम सध्या मला जाऊन तो आता सारखा करायला लागेल, असं म्हणजे वा पसारा पडला एकदम टोटल कॅबिनमध्ये. तर तुम्हाला सर्व दाखवतो. आता सी डेक दाखवतो, त्याला ऑफिसर लोक दाखवतो, कॅप्टन वगैरे असले तर दाखवेल कॅप्टनचा पण रूम. तर चला आता तुम्हाला सर्व अकोमोडेशन दाखवतो. हे बघा असं आहे. आता सध्या आपण होतो इकडे, सर्व जेवढे म्हणजे आता दाखवलं तुम्हाला सर्व. आता येतं आता इकडूनचं एवढं दाखवू, हे बघू, मग हे बघू, मग तुम्हाला दाखवतो जेवढं काय काय ते सर्व दाखवतो. आता सध्या आपण इकडे, चला खाली. तर बघा असे रूम्स रूम्स आहेत आमच्या शिपवरती टोटल. तर बघा बघा असे रूम्स आहेत आमच्या शिपवरती. हा सध्या ऑफिसर एरिया आहे, तर सध्या झोपलेत सर्व, त्यामुळं काही मी बोलत नाही. तर चल दाखवतो तुम्हाला आता आमचा बी डेक. आता बी डेक हा बघा सर्व बी डेक टोटल.
तर बघा, असं आम्ही इथं राहतो. म्हणजे टोटल सर्व असे कॅबिन आहे सर्वांचे, जेवढी पण म्हणजे टोटल आम्ही आहेत तेवीस जण, सर्वांना एक एक कॅबिन आहे, असा रूम आहे सर्वांना, प्रायव्हेट रूम आहे. माझा रूम पण आहे तिकडे, तो पण दाखवतो तुम्हाला. बट सध्या त्या रूमची हालत का बेकार आहे. शिपमध्ये आलो ना की सर्वात पहिले असते सेफ्टी, म्हणजे सेफ्टी फर्स्ट. शिपमध्ये आले की पहिले सेफ्टी, कारण आम्ही राहतोच पाण्यामध्ये, म्हणजे कधी पण काही पण होऊ शकतो, सांगता नाही येत, पाणी आहे, भरोसा नाही. त्यामध्ये त्यामुळे सेफ्टी फर्स्ट. म्हणजे काय आग लागली का काय लागली, सर्व प्लॅन इकडे आहे, इथं आहे सर्व जेवढे पण डेक आहेत ना, बघा इथं सर्व exit plan, fire exit plan जेवढे पण आहेत ना सर्व इकडे दाखवलेले आहे. तर हा बघा आमच्या शिपचा का सी सी आर म्हणजे कार्गो कंट्रोल रूम. तर हा बघा असा आमच्या शिपचा सी सी आर आहे. तर बघा इकडे सर्व जेवढे पण पाईपलाईन्स म्हणजे इकडे जेवढे वाल्व्स वगैरे आहेत, इथून पूर्ण आमच्या शिपचा म्हणजे जेवढे पण लोडिंग डिस्चार्जिंग ऑपरेशन होतात ना, ते इथून कंट्रोल होतात सर्व, म्हणजे लोडिंग डिस्चार्जिंग. तर इकडे चीफ ऑफिसर बसलेला असतो. तर सध्या आमचे थर्ड ऑफिसर आहे Nateen Saab.
Hello, hello everyone.
Now you on duty
Yes, I'm on duty twelve to four.
twelve to four.
twelve to four because the second officer got sign off. That's why I'm doing some overtime as well.
I am also doing overtime sir.
Uh,
You are not alone sir, we are all person doing too much.
ये vlog बना
तर बघा सर्व असं म्हणजे आमचं सी सी आर आहे, कार्गो कंट्रोल रूम. हा सी सी आर आहे असा बघा.
Manjot coming, Manjot. Now at which level?
This is our third officer.
Please don't judge me according to my boiler suit. I just uh, visited the tank. That's why I'm wearing this.
सध्या आमच्या शिपवरती का टँक क्लिनिंग ऑपरेशन सुरू असल्या कारणाने सर्व बिझी आहेत सर्व. तर मला सध्या टाईम भेटला आहे, माझी ड्युटीच संपले, त्यामुळे मी आता आलोय ब्लॉग काढायला किती दिवसातून. तर हा सी सी आर चीफ ऑफिसरच्या अंडरमध्ये येतो. तर त्याच्या हाताखाली आम्ही सर्व काम करतो. सर्व जेवढे पण डेकचे ऑफिसर वगैरे आहेत, ऑफिसर क्रू वगैरे सर्व जेवढी पण लोक आहेत ते सर्व चीफ ऑफिसरच्या अंडरमध्ये काम करतात इकडे. तर हा बघा सध्या सा हा साप रडार आहे, म्हणजे जेवढा शिपमध्ये जेवढा कार्गो वगैरे असतो ना तर सर्व इकडे शो करतो बघा डिस्प्लेवरती. बघा इथं जेवढे पण म्हणजे सध्या तर हे सर्व टँक खाली आहेत, क्लिनिंग ऑपरेशन सुरू आहे ना, म्हणजे आमची शिप जाणार आहे ड्राय डॉकला. हे बघा आता सध्या इथं कार्गो आहे, इथं पण कार्गो आहे. हे बघा सर्व ह्या मॅनिफोल्ड एरिया आहे आणि हा क्रॉसओव्हर आहे. हे मॅनिफोल्ड आहेत, हा क्रॉसओव्हर आहेत. सध्या हे दोन ओपन आहेत, बाकी सर्व क्लोज्ड आहेत. हा पोर्ट साईड मॅनिफोल्ड, हा स्टारबोर्ड साईड मॅनिफोल्ड आहे. बाकीचे सर्व कार्गो पंप आहेत. फाय हा five four wing four starboard आहे, हा फोर पोर्ट आहे, हा फाय विंग, हा सिक्स विंग. हे स्लोप आहेत, हे स्लोप टँक्स आहे. बाकी हे सर्व लाईनिंग आहेत, हे सर्व कार्गो टँक्सचे आहे. आणि हे काव लाईनचं आहे, पंप रूमचं आहे, काव लाईन.
टँक ओव्हरफ्लो इथं अलार्म्स येतात, म्हणजे टँक ओव्हरफ्लो झाला म्हणजे लोडिंगच्या वेळी ते सर्व अलार्म्स येतात. तर हा बघा I G system आहे, इनर्ट गॅस म्हणजे आय जी म्हणजे इनर्ट गॅस सिस्टम आहे. तर मेन कंट्रोल पॅनल आहे त्याचाच. सर्व जेवढे पण म्हणजे डेकवरती ते आय जीची पाईपलाईन्स आहेत ना, ते सर्व इथून कंट्रोल होते बघा इथं. तर कार्गो लोडिंग डिस्चार्ज सॉरी डिस्चार्जिंगसाठी जो टँक टँकमध्ये पंप असतो ना, तर काही काही शिपवरती सेंट्रिफ्युगल पंप असतो. आमचा chemical and pro oil tanker mix म्हणजे प्रोडक्ट टँकर आहे आमचा, त्यामुळे आमच्या शिपवरती फ्रेमो पंप आहे, फ्रेमो. तर बघा फ्रेमो पंप असा आहे. प्रत्येक टँक आहे ना त्याचे वेगवेगळे पंप आहेत बघा, इथं लिहिलेले आहेत बघा. हा आहे one starboard one port, two starboard two port, असे म्हणजे असे टोटल पूर्ण चौदा टँक आहेत आमच्या शिपवरती. असे स्लोप आहेत म्हणजे टोटल आहेत बारा, तर दोन स्लोप एक्स्ट्रा त्याच्यामध्ये स्टारबोर्ड पोर्ट आणि हे बलास्ट पंप आहेत. हा पॉवर पॅक आहे. अरे रश्मन, ये भाई हमारे को अपनी गैली दिखाने वाला है.
Family, family.
प्रोविजन है और नॉट है?
Have, have, have.
हाँ, wait wait, I will come after bridge.
I can.
हाँ,
Ah, okay, bro.
तर मी सध्या आता क्रू मेस रूममध्ये, तर असे टोटल दोन मेस रूम आहेत, एक ऑफिसर मेस रूम आहे आणि क्रू मेस रूम आहे. तर तुम्हाला दोन्ही मेस रूम दाखवतो म्हणजे शिपमध्ये आम्ही जिथं जेव जेवतो. तर बघा सर्व असे टेबल्स आहेत जेवण्यासाठी. तर तुम्हाला आता पहिले तुम्हाला ते officer mess crew mess room दाखवतो. हा क्रू मेस रूम आहे. तर असा आमचा क्रू क्रू मेस रूम आहे. आम्ही जेवढे पण इंडियन लोक आहेत ना ते सर्व आम्ही इकडे जेवतो, आणि जेवढे ते बाहेरचे इजिप्शियन लोक आहेत म्हणजे त्यांच्यासाठी जेवणच वेगळा बनतो ना, त्यामुळे ते बीफ वगैरे खातात ना, त्यामुळे आम्ही त्यांच्यासोबत जेवतच नाही. तर हो कुक साहब क्या कर रहे हो, रुको ना जरा बोल रहा हूँ. हां, तर हा बघा ऑफिसर मेस रूम. तर हा आहे ऑफिसर मेस रूम, जिथे पण इकडे काही सर्व ते इजिप्शियन लोकांचे बाहेरचे जेवढा पण बाहेरचा क्रू आहे, जेवढा बाहेर देशातला आउट ऑफ इंडियामधला, तर ते सर्व इकडेच जेवतात. आम्ही काही इथे जास्त जे आहेत पण नाही आम्ही इथं काय, आम्ही जेवढे इंडियन लोक आहेत ते सर्व त्या साईडला जेवतो, कारण आमच्या आमच्यासाठी वेगळा जेवण बनतो, यांच्यासाठी वेगळा जेवण बनतो, दोन टाईम नाश्ता वगैरे सर्व. तर तुम्ही दोन्ही मेस रूम बघितले, क्रू मेस रूम आणि ऑफिसर मेस रूम. तर तुम्हाला दाखवतो जेव गॅली, शिपची गॅली म्हणजे जिथं सर्वांसाठी आमच्यासाठी जेवण बनतो. तर चल बघू गॅली. तर सध्या तिथं चीफ कुक जेवण बनवतोय, तर दाखवतो तुम्हाला काय बनवतोय. हे आमच्या असे शिपची गॅली. क्या कुक साहब,
Yes.
हमारे कुक साहब ने वसई से. क्या कुक साहब बोलो कुछ,
Hi.
क्या बना रहे हो आज शाम के लिए?
Pizza, chicken pizza.
pizza दिखाओ जरा, दिखाओ रेसिपी जरा, मेन्यू मेन्यू दिखाओ.
ये है मटेरियल, बोलना पड़ेगा.
<laughs> तर हा कुक आपल्याच वसईचा आहे, म्हणजे वसईचा आहे, सध्या युपीचा आहे तो, पण तो वसईमध्ये राहतो. तर चांगलं जेवण बनवतो डेली आमच्यासाठी, नाश्ता टेस्टी असतो म्हणजे लास्ट. हा तर कुक साहब क्या बनाया के लिए?
ये स्वीट स्वीट.
स्वीट दिखाओ, स्वीट निकालो ना एक ट्रे.
तर स- बघा, संध्याकाळसाठी स्वीट बनवलंय. तर इथं डेली काही ना काही नवीन बनतच असतं आमच्यासाठी. असं नाही काय र- एकदाच बनतो असं काही नाही. डेली आमच्यासाठी काही नाही स्वीट, म्हणजे जेवण झालं की संध्याकाळचा की आम्हाला स्वीट असतो डेली. तर खूप चांगला आहे आमचा की आधीचा होता तो स्वीट नव्हता बनवायचा, आठ- आठवड्यातून एकदा बनवायचा. तर आता आम्हाला डेली भेटते. तर सकाळी बिर्याणी खाल्ली आम्ही. तर तुम्हाला आता गॅली दाखवतो. तर बोलायचं राहिलं तर प्रोव्हिजन स्टोअर म्हणजे शिपमध्ये काय काय प्रोव्हिजन असतं, तो प्रोव्हिजन कसा येतो एक महिन्याभराचा तर कसा येतो काय येतो, तुम्हाला प्रोव्हिजन स्टोअर पण दाखवतो खाली. म्हणजे meat room, vegetable room, dry store और काय काय पुढे पण आहेत ते सर्व दाखवतो तुम्हाला. सध्या प्रोव्हिजन आमचा खाली झाला आहे, म्हणजे आमचा महिना संपला ना, तर प्रोव्हिजन येईल मे बी दहा तारखेला काहीतरी प्रोव्हिजन येईल. दस तारीख को आएगा ना प्रोव्हिजन?
हाँ.
हा, म्हणजे तेव्हा प्रोव्हिजन रूम पूर्ण भरलेला असतो भाजीपाल्याने, मट मटन मच्छी वगैरे.
लक्ष्मण,
तो बोलते हॉट प्लेट, याच्यावरती जेवण बनते इथं. म्हणजे हो, पता है हॉट प्लेट, बट क्यों?
हॉट प्लेट. हाँ, अरे खाना बनता है.
हो, पता है खाना बनता है, बट अपन आग नहीं लगा सकते ना, गैस से नहीं बना सकते ना, क्योंकि ऑयल टैंकर है अपना इसके लिए.
हाँ, हर एक शिप पे ना गैस होता ही नहीं है.
हाँ वही, हाँ हॉट प्लेट है. इसको क्या कहते?
हाँ, grill grill hot plate, grill, oven,
ये भी हॉट प्लेट है. ये ओवन ship पुराना है बट अच्छा है ना.
तब मिक्सर,
मिक्सर
सब मिक्सर.
तर बघा मैदा वगैरे पिसतो त्याच्यामध्ये तो. तर चला तुम्हाला आता प्रोव्हिजन स्टोर दाखवतो खाली मी. कोण आहे स्टोर?
कोई नहीं.
तो कुक जरा अपना पहिला मीट रूम दिखाओ.
Meat room,
लय बेकार थंडी असते आतमध्ये. घुसो आऊ ना.
meat room, हाँ,
बघा पूर्ण एकदम थंडी, बर्फ बर्फ झालंय. काय तिथं लय थंडी लागते, लय बेकार थंडी लागते इथं. मला बाहेर जाऊ दे आधी. कितना थंड आहे. तर इकडे सर्व म्हणजे बीफ, चिकन, मटन, मच्छी सर्व जेवढे पण non veg non non veg items आहेत तिकडे असतात. बीफ तर आम्ही खात नाही, पहिली गोष्ट ती, ते बाहेरचे लोक त्यांच्यासाठी बीफ येतो. म्हणजे जेवढे सर्व अवेलेबल असते शिपमध्ये, तर सर्व दाखवतो तुम्हाला. तर आता दाखवतो तुम्हाला व्हेजिटेबल रूम. हा पण थंड आहे खूप, एवढं पण नाही पण आहे. दुखाव खूप साप.
vegetable room.
हे बघा, हे काय काय टोमॅटो, लसूण, हे सर्व भाजीपाला आहे. तर मित्रांनो इथं सर्व जेवढा भाजीपाला आहे त्यासाठी रूम आहे. इथं स्वीट आहे. ते काय आहे? मावा. या मावा खायला, मावा बर्फी. सिरियसली मला म्हणजे हलवा आहे. आम्ही कधी पण येतो, काय पण खातो बिंदास. इथं काय असं इश्यू नाही काय बाबा नाही एवढंच खायचं का एवढं खायचं. सर्व ए टू झेड अवेलेबल आहे. अंडी वगैरे बघा, अंडी इथं आहे. बघा अंडी. लक्ष्मण बता जरा क्या क्या अपने शिप में.
All items have, bro. You any item, water, Orange, tomato, cheese. You know that?
A have too much, why no?
Hey bro, outside go cheap.
No problem, I take permission brother.
<laughs> Yes, really?
Yes, already take I permission from. तर सध्या आमचा रूम पूर्ण खाली, म्हणजे पूर्ण सध्या आमचा पूर्ण प्रोव्हिजन संपलाय शिपचा, त्या त्यामुळे पूर्ण खाली एकदम. तर आता येईल दोन तीन दिवसात प्रोव्हिजन आमच्या शिपचा. तर हा आता आहे ड्राय रूम. तर तो सर्व म्हणजे सर्व जेवढे पण तांदूळ वगैरे काय सर्व मूग डाल सर्व जेवढे मसाले वगैरे असतात ते सर्व इकडे असतात. तर तुम्हाला सांगतो का, सध्या ते बाहेरचे लोक आलेत ना, त्यामुळे त्यांच्यासाठी हा पाणी आणलाय. म्हणजे बाहेरचे जे लोक आलेत एकवीस का वीस जण आहेत टोटल, ते क्लिनिंगसाठी आलेत, म्हणजे टँक क्लिनिंगसाठी. तर त्यांच्यासाठी हा पाणी, बाकीचं सर्व आहे आमच्यासाठी आहे. बघा सर्व आहे. हा बघा इथं पूर्ण चा तांदूळ वगैरे भरलेलं, म्हणजे चाऊल. ए अबिबी अबिबी के हाल अबिबी सदिक सिम सिम.
صديق سمسم.
ते बाहेर म्हणजे क्लिनिंग करण्यासाठी आलेत लोक. तर तुम्हाला दाखवतो पूर्ण पूर्ण. बघा डीमार्ट सारखा सीन आहे पूर्ण. इथं तांदूळ आहेत, इकडे ते मूग डाल काय आहे ते मला पण नाही माहिती. ते विनेगर आहे, हे मसाले मसाले मॅक्रोना, हे कप नूडल्स आहेत सर्व. म्हणजे आम्ही रा- रात्रीची नाईट ड्युटी वगैरे असले मग आम्ही घेऊन रात्री खातो मस्त गरम करून. ते सर्व कॉफी आयटम्स आहेत, कॉफी वगैरे तिकडं. हे बघा जेवढे आयटम्स आहेत बघा. हे बघा tomato ketchup,
Peanut butter.
peanut butter. Why you no giving me?
This one you eat, bro.
Yes. बघा कॉफी बघा किती असते आमच्या शिपमध्ये. कॉफी बघा, हे बघा कॉफी, नेस कॅफे, हे मोहम्मद कॅफे, हे नेस कॅफे, हे बघा नेस गोल्ड, तेव्हा नेस कॅफे. खूप पितात आमच्या शिपमध्ये कॉफी, लय पितात लय. टर्किश टर्किश टी पण आहे, टर्किश कॉफी पण आहे, टर्किश कॉफी लय भारी. कॉर्नफ्लेक्स आहेत, दुधात खातो आम्ही ते कधी कधी नाश्त्याला ब्रेकफास्टमध्ये. हे जेवढे सर्व आयटम्स आहेत. आता सध्या प्रोव्हिजन संपलाय ना, त्यामुळे जर प्रोव्हिजन आला ना पूर्ण रूम भरतो. जो Same DMart सारखे, Same DMart सारखं वाटतं.
Hey, Manju. Hey, yes, see.
बघा सर्व ए टू झेड सामान आहे शिपमध्ये. बघा असा आपला प्रोव्हिजन स्टोर आहे हा. लक्ष्मण हा इन्चार्ज आहे प्रोव्हिजन स्टोरचा.
Hmm. Hmm.
But you not giving me peanut butter.
<laughs> Peanut, take, bro. Take, take, take.
I hate you. What take? No have bread. सध्या प्रोव्हिजन पूर्ण संपलाय शिपचा, म्हणजे ती बाहेरची लोक आलीत ना त्यांना पण द्यायला लागतं. आता सध्या आता येईल दोन तीन दिवसात प्रोव्हिजन खूप भरून येईल. लास्ट टाइम आलेला पण मी शूट नाही केलं. पूर्ण भरतो, पूर्ण डीमार्ट सारखी फिलिंग आहे. प्रोव्हिजन स्टोर आला पूर्ण भरतो. तिथं व्हेजिटेबल व्हेजिटेबल रूम रूम आहे, तिथे सर्व सर्व भरतो पूर्ण. हा फ्रेंच फ्राईज बन रे क्या? तर या मित्रांनो फ्रेंच फ्राईज खायला.
खायची प्यायची फुल मजा आहे आमच्या शिपवरती. प्रॉन्स किधर है? प्रॉन्स
प्रॉन्स
खतम हो गया. सकाळी कोलबी होती, बिर्याणी होती, कोलबी पण होती, फ्राय कोलबी. ती सध्या संपली ती. अ पीटर साहब, ओके, चलो, मेरा ब्लॉग निकल रहा है कितने दिनों बाद आज.